नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण या व्हिडिओत मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो जाणून घ्या. गरुड पुराण काय सांगते. सनातन धर्मात गरुड पुराण हे अठरा पुराणापैकी एक मानले जाते. या पुराणात भगवान विष्णूचे वाहन गरुड आणि श्रीहरी यांच्या संभाषणातून लोकांना जीवन जगण्याचा मार्ग, पुण्य, भक्ती, वैराग्य, यज्ञ, तपश्चर्या इत्यादी गोष्टी सांगितल्या आहेत. गरुड पुराणामधील ही अद्भुत माहिती ऐकण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेल्या प्रत्येक कथा तुम्हाला ऐकता येतील. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी लहानपणी आपल्या आजी आजोबाकडून हे ऐकलेच असेल की चांगलं कर्म केल्यामुळे स्वर्गाची प्राप्ती होते व वाईट कर्म केल्यामुळे नरकात जावे लागते. स्वर्गात मानवी आत्म्याचे स्वागत केले जाते आणि त्यांचा सत्कार केला जातो, तर नरकात माणसाला त्यांच्या वाईट कर्माची शिक्षा भोगावी लागते. गरुड पुराणात स्वर्ग आणि नरकाच्या गोष्टीचा उल्लेख करण्यात आलेला आहे. गरुड पुराणात जीवन मृत्यू आणि मृत्यूनंतरची परिस्थिती सांगितली गेली आहे. स्वर्ग आणि नरकाचे शब्द किती अचूक आहेत हे सांगता येत नाही, परंतु गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने एक गोष्ट नक्की स्पष्ट केली आहे, ती म्हणजे आत्मा कधीच मरत नाही. ज्याप्रमाणे एखादी व्यक्ती जुन्या कपड्यांना बदलते आणि नवीन कपडे परिधान करते, त्याप्रमाणे आत्मा केवळ शरीर बदलते. केवळ पाच घटकापासून बनलेले शरीर मरण पावते. अशा परिस्थितीत प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न उद्भवतो की जर आत्मा मेला नाही तर शरीर मरण पावल्यानंतर तो कोठे जातो, त्याला नवीन शरीर कसे प्राप्त होते? गरुड पुराणात याबद्दल पूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर जाणून घेऊया गरुड पुराणात मेल्यानंतर आत्मा कुठे जातो. गरुड पुराणानुसार जेव्हा मृत्यू होतो तेव्हा यमलोकातून दोन यमदूत आत्म्याला सोबत नेण्यासाठी येतात. यमदूत येताच आत्मा शरीर सोडते आणि त्यांच्यासोबत यमलोकाकडे जाते. यमलोकात गेल्यानंतर यमदूत त्याला चोवीस तास तिथेच ठेवतात आणि आयुष्यात त्याने कोणत्या चांगल्या वाईट गोष्टी केल्या आहेत. त्यानंतर आत्म्याला त्याच्या घरात सोडले जाते, ज्या घरामध्ये त्याने संपूर्ण आयुष्य जगले आहे. तेरा दिवस आत्मा आपल्या नातेवाईकासोबत राहतो. मान्यता आहे, ज्याने आयुष्यात चांगली कामं केली आहे त्याला प्राण सोडण्यासाठी त्रास होत नाही, परंतु ज्याने वाईट काम केली आहेत त्याला मात्र प्राण सोडताना खूप वेदना होतात. गरुड पुराणानुसार तेरा दिवस पूर्ण केल्यानंतर आत्म्याला पुन्हा यमलोकाच्या मार्गावर जावे लागते. यमलोकात जाताना त्याला तीन वेगवेगळे मार्ग भेटतात, स्वर्गलोक, पितृलोक आणि नरकलोक. व्यक्तीच्या कर्माच्या आधारे हे निश्चित केले जाते की त्याला कोणत्या मार्गावर पाठवले जाईल. पहिला अर्ची मार्गाचा म्हणजेच देवलोकाचा प्रवास मानला जातो. दुसरा मार्ग धूम मार्ग पितृलोकाचा मार्ग मानला जातो. तिसरा मार्ग उत्पत्ती विनाश, जो नरकात जाण्याचा मार्ग आहे. पाप आणि पुण्याला निर्धारित कालावधीपर्यंत भोगल्यानंतर आत्म्याला पुन्हा शरीर प्राप्त होते. तर मंडळी, पृथ्वी तलावर मृत्यू ही अटळ गोष्ट आहे. जो जीव जन्माला आला त्याचा मृत्यू होणारच, हे निर्विवाद सत्य आहे. शिवपुराण आणि गरुड पुराण या काही ग्रंथामध्ये मृत्यू झाल्यानंतर आत्म्याचे नेमके काय होते याबाबत माहिती सांगितलेली आहे. आत्मा जेव्हा शरीराचा त्याग करते तेव्हा काही काळापर्यंत अचेत स्थितीत असते. आत्म्याला चेतना अवस्था प्राप्त झाली की आपल्या परिवाराला, कुटुंबाला आणि सदस्याला पाहून तो आत्मा दुःखी होतो. असे मानले जाते की त्यागलेले शरीर पुन्हा एकदा शरीर धारण करण्याचा प्रयत्न करते, मात्र यात यश मिळत नाही. त्यानंतर यमदेवाचे दूत येऊन आत्म्याला तीव्र गतीने यमाच्या दरबारात घेऊन जातात. तिथे चित्रगुप्त आणि यम सभासद सदर आत्म्याने शरीर रूपात असताना केलेल्या कर्माचा लेखाजोखा पाहतात. गरुड पुराणात केलेल्या एका उल्लेखानुसार ज्या व्यक्ती पुण्यवान असतात त्याच केवळ पुण्यात्म्याला विष्णुलोक प्राप्त होते. पुण्यवान व्यक्तीच्या मृत्यूनंतर विष्णूचे दूत येऊन पुण्यात्म्याला विष्णुलोकात घेऊन जातात. अन्य आत्म्याप्रमाणे यांना अभौतिक शरीर धारण करावे लागत नाही. यमलोकात आलेल्या अभौतिक शरीररूपी आत्म्याला यमदूत एका दिवसात सोळाशे किलोमीटर चालवतात. महिन्यातून एकदा मृत्यूतिथीला आत्म्याला थांबण्याची संधी मिळते अशी मान्यता सांगितलेली आहे. तर मंडळी, गरुड पुराणामधील ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.